नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भागाकार हा खूप मुलांना अवघड जातो का कोणास ठाऊक, पण भागाकार सारखी सोपी क्रियाच नाही कोणती. फक्त व्यवस्थित समजून घेतलं आणि एक दोन नियम एकदा डोक्यात फिट केले की तुमच्या भागाकार जन्मात विसरणार नाही, शक्यच नाही विसरणं. आता काय केले मी, तुमचे पाडे पाठ असो नसो, मी तर शेजारी पाडा लिहून ठेवला 8चा. भागाकार करणे म्हणजे काय? भाग करणे, वाटणी करणे. समजा इथे 8 आहेत, 8चे आपला 8 भाग करायचे, एवढं सोपं आहे. इथे किती आहेत? 88, 88चे 8 भाग करायचे. इथे किती आहे? 816, 816चे आपला 8 भाग करायचे. म्हणजेच भागाकार करणे. भागाकारामध्ये ज्याला भागायचंय तो असतो भाज्य, ज्याला भागायचंय तो असतो भाज्य, म्हणजे ज्याला शिकवायचंय तो शिष्य, बरोबर की नाही? ज्याला शिकवायचंय तो शिष्य, जो शिकवतो तो शिक्षक. ज्याला भागायचंय तो भाज्य, जो भागतो तो भाजक. सोपं आहे की नाही? शिष्य शिक्षक. ज्याचं पालन करायचंय तो पाल्य, जो पालन करतो तो पालक. त्या प्रकारे इथे पण भाज्य भाजक, भाज्य भाजक, एवढं समजलं. आता दुसरं लक्षात ठेवा, जे उत्तर येणार आहे ते येणार आहे भागाकार, बरोबर आहे की नाही? आणि जी बाकी राहील शेवटी जे येईल ती राहील बाकी. फार सोपे पहा, मी शेजारी पाडा लिहून घेतलाय आणि एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगतोय मी, लक्षात ठेवा. या ठिकाणी 8 भागिले 8 म्हणजे ह्या 8ला ह्या 8ने भागायचं आहे. भागायचंय म्हणजे काय करायचं, या 8च्या पाड्यामध्ये हा 8 आहे का बघायचा. 8च्या पाड्यामध्ये 8 आहे आणि तो 1 नंबरला आहे. किती नंबरला आहे? 1 नंबरला आहे. 1 नंबरला 8 आहे म्हणजे भाग गेला एकाचा. 1 नंबरला 8 आहे, 8 एके 8 अशी मांडणी करायची आणि फक्त यांची वजाबाकी करायची. फार सोपं आहे की नाही? 8 एके 8 आणि ह्या दोघांची करायची वजाबाकी. 8 मधून 8 गेले 0, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर आलं 1, बाकी राहिले 0. जर सोप्या पद्धतीने विचार केला तर 8चे जर आपला 8 भाग करायचे असतील तर प्रत्येक भाग कितीचा येईल? एकाचा येईल. 1 1 1 1 असे 8 भाग होतील. कळलं का भागाकाराचा अर्थ? दुसरं उदाहरण पहा, 88 भागिले 8 म्हणजे 88चे आपला 8 भाग करायचे, 8 8 8 8 8 8 असे. हे पण सोपं आहे. एक नियम असं ठेवा, एका वेळेस एकाच अंकाला भागा, एका वेळेस एकाच अंकाला भागा. मग ह्या 8ला भागूया आपण.
भागायचं म्हणजे काय करायचं? 8च्या पाड्यामध्ये 8 आहे का पाहायचं, आणि आहे तर ते किती नंबरला आहे ते पाहायचं. किती नंबरला आहे 8? 1 नंबरला आहे, बरोबर की नाही? मग एकाचा भाग गेला, 8 एके 8, हे 8 खाली लिहायचे. 1 नंबरला किती आहेत? 8. समजलं? आता यांची करूया वजाबाकी. 8 मधून 8 गेले 0. एवढं समजलं का? इथून पुढे परत व्यवस्थित समजून घ्या. नियम लक्षात ठेवा, एका वेळेस एकच अंक खाली घ्यायचा. हा एक अंक खाली घेतला मी, तो किती होता? 1, आणि त्याला पण भाग द्यायचा लगेच. मग 8च्या पाड्यात 1 आहे का बघा. 8चा पाडा जर सुरुवातच 8 पासून आहे तर 1 असू शकत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, तर भाग द्यायचा शून्याचा, म्हणजे 8 0 0. फार सोपं आहे. भाग गेला शून्याचा, 8 0 0, आणि यांची करायची वजाबाकी. एकामधून 0 गेले, 1 राहिले. आता बघा पुढचा नियम, एका वेळेस एकच अंक खाली घ्यायचा, तो एकच उरलाय शेवटचा, त्याला खाली घेतलं मी, तो किती आहे? 16. समजलं का? आता 8च्या पाड्यात पुढे 16 आहे का पहा, आहे का 16? 2 नंबरला आहे. किती नंबरला आहे? 2. मग 8 दुने 16, 2 नंबरला 16 आहेत म्हणून वरती 2 लिहिले, खाली लिहिले 16, आणि यांची केली वजाबाकी, तर ही आली आपली बाकी. ही काय आली आपली बाकी? 0. ज्यावेळेस बाकी 0 येते त्याला आपण म्हणतो पूर्ण भाग गेला. काय म्हणतो आपण? पूर्ण भाग गेला. आणि हे आपलं आलं भागाकार, म्हणजे उत्तर आलं आपलं. काय आलं? भागाकार, म्हणजेच काय आलं? उत्तर आलं 102. आणि सोप्या पद्धतीने जर विचार केला तर 816चे जर आपण 8 8 8 असे भाग केले तर 102 भाग होतात. किती भाग होतात? 102 भाग होतात. म्हणजे हे आलं आपलं उत्तर. अजून 2-3 उदाहरणं घेऊया, म्हणजे तुमचा भागाकार कायमचाच ओके होऊन जाईल. पहा, या ठिकाणी मी 2 उदाहरणं घेतलेत. हे 2 उदाहरणं जर व्यवस्थित समजून घेतले तर भागाकार काय विसरणार नाही. एकदम सोपं आहे. पहा, घाबरायचं नाही, काळजी करायची नाही, एक एक स्टेप बाय स्टेप समजून घ्यायचं. आपण आत्ताच पाहिले, एका वेळेस एकाच अंकाला भागायचं. मग 8च्या पाड्यात कुठे 9 आहे का पाहायचं. 9 आहेत का? 9 नाहीयेत. मग 9च्या जवळचा अंक कोणता आहे? 9च्या जवळचा अंक एकदम मोठा नाही, 9 पेक्षा थोडासा लहान, तो कोणता आहे? 8 आहे. तो किती नंबरला आहे? 1 नंबरला. मग 9 8 1 8, 8 खाली लिहायची आणि यांची करायची वजाबाकी. 9 मधून 8 गेले, 1 उरला.
दुसरा नियम, एका वेळेस एकच अंक खाली घ्यायचा, तो एकच उरलाय. 16 झाले किती? 16. मग 9च्या पाड्यात, सॉरी, 8च्या पाड्यात कुठे 16 आहे का पहा बरं? आहे. किती नंबरला आहे? 2. मग 8 दुने 16 यांची करायची वजाबाकी. 7तून 6 गेले 0, 1तून 1 गेला 0, उत्तर आलं 12. समजलं? आता पुढचं उदाहरण मी मुद्दाम मोठं घेतलंय, नीट समजून घ्या. आपला नियम काय आहे? एका वेळेस एकाच अंकाला भागायचं. मग 8च्या पाड्यात 7 आहे का पहा बरं? नाही. 7च्या जवळचा अंक पण कोणता आहे का? नाही, कारण सुरुवात 8 पासून आहे, 7 लहान होतील आणि यांची वजाबाकी होणार नाही, कारण 7पेक्षा 8 मोठे आहेत. मग अशा वेळेस पुन्हा काय करायचं? भाग द्यायचा शून्याचा, 8 0 0 आणि यांची करायची वजाबाकी. 7 मधून 0 गेले, 7 राहिले. आणि पुढचा नियम, एका वेळेस एकच अंक खाली घ्यायचा, तो आहे 5. 8च्या पाड्यामध्ये 75 आहे का पहा, संपूर्ण पाडा बोला. इथे 64 आहे, इथे 72, इथे 80 आहे. 80 हे मोठे आहेत 75 पेक्षा. मग 75चा जवळचा अंक कोणता आहे? एकदम जवळचा तर 72 आहे. 75 पेक्षा लहान कोणता अंक आहे? 72 आहे. 64 पण आहे तो लहान आहे, पण फार जवळचा कोणता आहे? तो 72 आहे. तो किती नंबरला आहे? 9 नंबरला आहे. 8 9 72 आणि यांची करायची वजाबाकी. 5 मधून 3 गेले, सॉरी, 5 मधून 2 गेले, 3 राहिले आणि 7 मधून 7 गेले, 0 राहिले, बाकी 3 आले. पुढचा नियम काय होता आपला? एकच अंक खाली घ्यायचा पुढच्या वेळेस, तो 8 आहे. झाले किती? 38. मग 8च्या पाड्यात 38 आहे का पहा बरं कुठं? इथे 40 आहेत, यापेक्षा मोठे होतील. मग जवळचा कोणता आहे? 32. 38च्या जवळचा अंक कोणता आहे? 32. तो किती नंबरला आहे? 4. 8 चोक 32. यांची करायची वजाबाकी. 8 मधून 2 गेले, 6 राहिले, 3 तून 3 गेले, 0 राहिले. पुढचा नियम, एका वेळेस एकच अंक खाली घ्यायचा, तो किती आहे? 9. मग 8च्या पाड्यात 69 आहे का पहा बरं? इथे 72 आहेत. मग 69च्या जवळ कोणता अंक आहे? 64. आठी आठी 64, म्हणजे 8चा भाग गेला. आठी आठी 64 यांची करायची वजाबाकी. 9तून 4 गेले 5, 6तून 6 गेले 0 आणि पुढचा अंक खाली घ्या, तो आहे 4. झाले किती? 54. मग 8च्या पाड्यात 54 आहे पहा बरं, इथे 56 नाही, मोठे होतील. जवळचा अंक कोणता आहे? 48. तो किती नंबर आहे पहा बरं? 1 2 3 4 5 6, 8 सक किंवा 8 6 48. यांची करायची वजाबाकी. आता तुमच्या पद्धतीने वजाबाकी करा. 4तून 8 जात नाही, उसना घ्या, किंवा डायरेक्ट 48 नंतर 54 पर्यंत बोला. 49, 50, 51, 52, 53, 54. किती उरले? 6 उरले. किती उरले? 6 उरले बाकी. 54 मधून 48 गेले तर 6 उरतात, बाकी आली 6. इथं आपल्याला थांबावं लागेल कारण पुढे भाग जात नाही. देऊ शकतो आपण, त्याला पॉईंटचा भागाकार म्हणतात, ते आता शिकायची गरज नाही, फक्त एवढं समजून घ्या. हे आपलं उत्तर आलं 9486, बाकी आली 6. इतका सोपा भागाकार आहे. या प्रकारे तुम्ही इतरही उदाहरणं सोडू शकता आणि जरी काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. धन्यवाद.